ज्ञान कशाला म्हणतात, वैराग्याची व्याख्या सांगा, ईश्वर आणि प्राणी यांच्यामध्ये अंतर काय आहे आणि भक्तीची प्राप्ती कशी करावी, असे काही प्रश्न विचारले. त्यावेळेस प्रभूंना उत्तर दिलं, लक्ष्मण, माया जी आहे ना, मी आणि माझं हीच माया आहे. जीव जन्माला आल्याच्या नंतर मी आणि माझं हा अहंकारच माणसाचा संपत नाहीये. मी कुणीतरी आहे हा अहंकार आणि हे सर्व माझं आहे, हा मी संपला पाहिजे. पाहणं इंग्लिशमध्ये जो आय आहे ना, वाक्यामध्ये कुठं आला ना सुरुवातीला तर तो कॅपिटलच येतो. अहंकार जो आहे ना तो कॅपिटलच असतो नेहमी. मी कुणीतरी आहे, हे सर्व माझ्यामुळं चालतंय, मी म्हणून घर चालू आहे, नाही तर तुमचं काय खरं होतं? काहीच नाहीये. मी म्हणून सर्व होतंय, हे माझ्यामुळं घडतंय. मी जर नसेल तर तुम्हाला कळलं असतं. बऱ्याच महिला म्हणतात की मी म्हणून तुमच्याजवळ नांदले, नाही तर दुसरं कोणी राहिलंच नसतं तुमच्याजवळ. मी म्हणून कळतंय घर चालू आहे. पुरुष पण म्हणतात की मी म्हणून तुला सांभाळले, नाही तर कोणी सांभाळलं नसतं. मी गेल्यानंतर कळेल. परंतु लक्षात ठेवा, कोणी गेल्यानंतर कुणाचं बंद पडत नाहीये. उलट चांगलं चालतंय, काय कुणाच्या वाचून बंद पडत नाही. परंतु हा अहंकार आहे माणसाचा की माझ्यामुळं सर्व होत आहे. अहो माणसं या अहंकारापोटी देवाला सुद्धा नावं ठेवायला कमी करत नाहीयेत. बरेच जण म्हणतात की देवाला सुद्धा काही कळत नाहीये, देवानं असं करायला पाहिजे होतं, तसं करायला पाहिजे होतं. एक दिवस दोन मित्र रस्त्याने चालले होते आणि रस्त्याने जात असताना एक मित्र म्हणू लागला की खरंच एक छोटीशी वेल आणि त्याला एवढं मोठं फळ, भोपळा, काशीफळ, एवढा मोठा फळ, वेल आपली छोटी आणि एवढं मोठं फळ, ते मला कळतच नाहीये की वेल छोटी आहे, त्या छोट्या वेलीला छोटंच फळ पाहिजे होतं, मोठं द्यायची गरज नव्हती. पुढे गेले, दुसरा मित्र म्हणत होता, अरे देव जो करतो तो योग्यच करतो, चुकीचं करत नाहीये, बरोबरच करतो. पुढे गेले, पुढे गेल्यानंतर उन्हाळ्याचे दिवस होते. एक सुंदर झाड दिसलं, सावली पाहिली आणि त्या वृक्षाच्या सावलीमध्ये बसले. त्या मित्राचं वर लक्ष गेलं, ते कवठाचं झाड होतं, त्याला कवट लागले होते. आणि तो मित्र म्हणू लागला, पहा देवाला कळत नाहीये, एवढा मोठा वृक्ष आणि त्या वृक्षाला एवढे छोटे छोटे फळ आहेत, लहान लहान फळ आहेत. देवाच्या लक्षात येत नाहीये की ते वेलीचं फळ जर इथं दिलं असतं आणि हे कवठाचं छोटं फळ जर त्या वेलीला लावलं असतं तर किती शोभून दिसलं असतं.
शेजारी बसलेला मित्र म्हणत होता की नाही रे, देवाला देवाचे दोष पाहू नकोस, देव जे करतो ते योग्यच करतो. परंतु तो मान्य करत नव्हता. दोघेही बसलेले होते आणि तेवढ्यामध्ये हवा सुटली आणि अचानकच हवेने कवट तुटलं आणि ते फळ याच्या डोक्यामध्ये पडलं. देवाला दोष देणारा होता ना, त्याच्या डोक्यामध्ये पडलं. डोकं चोळू लागला, त्याला चक्कर आली, पाणी पाजून कसं तरी सावध केलं. आणि त्याचा मित्र म्हणू लागला, जरा विचार कर, देवाला नावं ठेवत होतास, परंतु ते जर काशीफळ भोपळा इथं असता आणि तो जर तुझ्या डोक्यामध्ये पडला असता तर तो जिवंत राहिला असता का? नाही. भगवंत जे करतात ते योग्य करतायत, चुकीचं करतच नाहीयेत. एक
अर अर मानसा तू वेडा की खुळार, देवा पुढ माणूस पाला पाचोळार, देवा पुढ माणूस पाला पाचोळार. अरे अरे मानवा तू वेडा का खुळार, अरे अरे मानसा तू वेडा का खुळार, देवा पुढ माणूस पाला पाचोळार, देवा पुढ माणूस पाला पाचोळार, देवा पुढ माणूस पाला पाचोळार. घडीभर नाही कुणाचा भरोसा, तुला कोण देईल मनाचा दिलासा. घडीभर नाही कुणाचा भरोसा, तुला कोण देईल मनाचा दिलासा. हिम्मत न होई तुझा मार्ग मोकळार, हिम्मत न होई तुझा मार्ग मोकळार, देवा पुढ माणूस पाला पाचोळार, देवा पुढ माणूस पाला पाचोळार. अरे अरे माणसा तू वेडा का खुळार, अरे अरे माणसा तू वेडा का खुळार, देवा पुढ माणूस पाला पाचोळार, देवा पुढ माणूस पाला पाचोळार.
देवा पुढं माणूस आला पाचोळा.
विनाकारण अहंकार करतो माणूस की मी म्हणून सर्व चालू आहे, माझ्यामुळे सर्व घडतंय. एक दिवस बिरबल आणि बादशाह बसले होते आणि बादशाह फळं कट करत होता. फळं कापत असताना बादशहाचं बोट कापलं, रक्त वाहू लागलं. बादशाहने सांगितलं, बिरबल देखो उंगली से खून बह रहा है. बिरबल ने कहा, भगवान जो करते हैं वो अच्छा ही करते हैं. बादशाहला राग आला. बादशाह म्हटला, मूर्ख आहेस, तुला कळत नाहीये, माझं बोट कापलंय आणि तो म्हणतो की देव करतो ते चांगलंच करतो. ताबडतोब सेवकांना आज्ञा दिली आणि सांगितलं की याला कारागृहामध्ये बंद करा. बिरबलला कारागृहामध्ये बंद केलं. काही दिवसानंतर बादशाह शिकारीसाठी वनामध्ये गेला होता. भ्रमण करत असताना वनामध्ये काही भिल्ल राहत होते, देवीचे भक्त होते आणि त्यांना देवीला बळी देण्यासाठी माणूस पाहिजे होता. आणि तेवढ्यामध्ये हा राजा सापडला. त्यांनी पकडलं त्या राजाला आणि घेऊन गेले, बळी देण्यासाठी नेले. आता राजा जरी असला तरी काही चालत नव्हतं, लोकांनी पकडलेलं आहे. राजाला स्नान घातलं, चांगले चांगले कपडे घातले, खाऊ घातलं. खाऊ कुठं वाटत होतं, आता मरायचंय ना. घाबरला होता बादशहा, काय करावं कळत नव्हतं. आणि देवीच्या समोर वाजत गाजत घेऊन आले. आता बळी द्यायचा आहे. तेवढ्यामध्ये देवीचा जो पुजारी होता ना, त्यांनी सांगितलं की देवीला बळी देण्यासाठी जो माणूस आणलाय त्याचं जरा निरीक्षण करा की त्याच्या अंगावर कुठेही जखम असता कामा नये, कुठं काही खून असता कामा नये. बारकाईनं निरीक्षण केलं तर त्याचं बोट कापल्यामुळं तिथं जखम दिसत होती. म्हटले देवीला असा बळी चालत नाहीये, थोडा थोडा डाग नसला पाहिजे, काहीच नसला पाहिजे, असा बळी चालतोय, सोडून द्या. म्हटले हा देवीला चालत नाही. राजाला सोडून दिलं, राजाचे प्राण वाचले बादशहाचे. तो आनंदाने घरी आला, पळत पळत आला आणि अगोदर बिरबलला सोडवलं. बिरबलला म्हणू लागला, बिरबल तो जे म्हणत होता तेच बरोबर आहे, देव जो करतो तो योग्यच करतोय. माझं जर बोट कापलं नसतं ना तर आज माझे प्राण वाचले नसते. भगवंत करतो ते योग्यच करतो. बिरबलला सोडलं आणि बादशाह म्हणू लागला, बिरबल मला क्षमा कर, मी तुला कारागृहामध्ये बंद केलं, एवढे दिवस कारागृहात ठेवलं. बिरबल म्हणला, नाही, देव जे करतो ते योग्यच करतो, मला तुम्ही कारागृहामध्ये ठेवलं ते योग्यच केलं. म्हणजे कसं? बादशाह बिरबलनं सांगितलं, शिकारीसाठी आपण दोघंही बरोबर गेलो असतो, तुमचं बोट तर कापलेलं होतं, परंतु मी चांगला होतो. तुम्हाला सोडून दिलं असतं, परंतु तिथं माझा नंबर लागला असता. तुम्ही मला कारागृहामध्ये टाकलं म्हणून माझे प्राण वाचले. त्यामुळे जीवनामध्ये ज्या घटना घडतात ना, ते सर्व भगवंताच्या इच्छेनं घडतात. त्यामुळे देवाला दोष द्यायचा नाही, आपल्या नशिबाला दोष द्यायचा नाहीये. जे आहे ते आनंदानं स्वीकारायचं, जे घडत चाललंय ते स्वीकारायला तयार राहायचं. राजी है हम उसी में जिसमें तेरी रजा है. प्रभूच्या इच्छेमध्ये आनंदामध्ये राहायचं. जे घडायला लागलंय आपल्याला वाटतं की आपल्या दृष्टीनं चुकीचं आहे, परंतु ते चुकीचं नसतं, योग्यच असतं. आणि त्यामधून काहीतरी आपल्या जीवनामध्ये चांगलं घडणारं असतं आणि म्हणून घटना घडतात. त्यामुळे लक्षात ठेवा, कितीही मोठं जीवनामध्ये संकट आलं, अडचण आली, समस्या जीवनामध्ये आली तर कधीही विचलित व्हायचं नाही, घाबरायचं नाही, डगमगायचं नाही. आपलं धैर्य मजबूत ठेवायचं आणि धैर्य मजबूत ठेवल्यानंतर ते संकट अडचणी हळूहळू निघून जातात आणि सुखाचे दिवस येतात जीवनामध्ये.
जरा मरण यातून सुटला कोण प्राणी जात, दुःख मुक्त जगला कारे कुणी जीवनात. वर्धमान ते ते चाले मार्ग रे क्षयाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. दोष.